गुरुवार दिनांक 11 जुलै 2024 रोजी कन्नड तालुका प्रहार दिव्यांग संघटनेतील तालुकास्तरीय उपाध्यक्ष, शहराध्यक्ष व सल्लागार या रिक्त पदांबाबत चर्चा व नियुक्तीसाठीची बैठक तालुकाध्यक्ष श्री गणेश नलावडे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कन्नड येथे आयोजित करण्यात आली होती. चर्चेनंतर या बैठकीत यापूर्वी उपाध्यक्ष पदाचा पदभार सांभाळलेले प्रहार संघटनेचे सर्वपरिचित व सक्रिय कार्यकर्ते श्री रमेश काचोळे जवखेडा यांची सर्वानुमते उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली व शहराध्यक्षपदी कन्नड स्थित सामाजिक कार्यकर्ते, प्रहार संघटनेचे एकनिष्ठ व मनमिळाऊ व्यक्तिमत्व म्हणून सर्वांना परिचित असलेले श्री बाबासाहेब दळवी यांची, तर सल्लागार म्हणून चिंचोली येथील एक मनमिळाऊ, एकनिष्ठ व सक्रिय प्रहार सेवक म्हणून सर्व परिचित असलेले श्री अबू बकर शेख यांची नियुक्ती करण्यात आली. सदर पदांच्या नियुक्तीनंतर तीनही मान्यवरांचा जिल्हा सरचिटणीस श्री संजय बापू मिसाळ यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी संपर्क प्रमुख श्री अंताराम नलावडे, संघटक श्री विनायक केरेमामा, सचिव श्री कैलासराव पांचाळ, तालुका कार्याध्यक्ष श्री कल्याण शिंदे, सहसंघटक श्री विलास निकम, अंकुश ढगे, श्री कारभारी वानखेडे, श्री रवी वाडेकर चिंचोली, श्री राजू घुगे वासडी व तालुक्यातील बऱ्याच दिव्यांग बांधवांची उपस्थिती होती.